नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यामध्ये आपण कोकण किनारपट्टीतील रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये आज जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला आज बसताना दिसणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळ कोकणामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. तेथील कागल, इचलकरंजी या भागाला जोरदार असा फटका आज बसताना दिसणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सांगलीतील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी, पळस या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. जतमध्ये सुद्धा आपण पाहत असाल आपल्याला दिसेल की मध्यम स्वरूपाचा आज पाऊस हा पडताना दिसत आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, सांगोले या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील वैराग, तुळजापूर, बार्शी, उमरगा या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील पुणे, चाकण, राहू, दौंड, इंदापूर, बारामती, खेड, जुन्नर, शिरूर या भागाला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड, महाबळेश्वर, वाई येथे अतिमुसळधार असा पाऊस पडताना दिसणार आहे. तर लोणंद, फलटण, वडूज, पाटण, कराड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज बघायला भेटू शकतो. तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊससुद्धा आज आपल्याला सातारा जिल्ह्यात पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, करडा, राळेगण या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच पाथर्डी, राहुरी, घोडेगाव या भागाला सुद्धा आपल्याला पावसाचा फटका बसताना दिसणार आहे. संगमनेरला सुद्धा पावसाचा हलक्या ते मध्यम सरी पडताना आपल्याला दिसणार आहेत. श्रीरामपूरमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. तर गेवराई, पाथरीमध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि लागून असलेल्या लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज काही भागामध्ये पावसाचा सरी पडताना दिसणार आहेत. परभणी, हिंगोली या भागाला सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर परभणीत जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. हिंगोली आणि वाशिममध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या आपल्याला आज येथे पडताना दिसणार आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही भागांमध्ये तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर येथे सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. येथील कन्नड, सिल्लोड, चिखली या भागाला सुद्धा आज पावसाचा फटका बसताना दिसू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. नाशिकमधील त्र्यंबक, निफाड, सिन्नर, मनमाड, येवला या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे. मालेगावमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला भेटू शकतो. नंदुरबारमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला आज पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने जळगाव जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला आहे. येथे काही प्रमाणात आज जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. अकोला जिल्ह्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला आज पडताना दिसू शकतात. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या भागाला सुद्धा आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. मुंबई आणि उपनगरामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटणार आहे, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत. त्यासोबतच लागून असलेल्या पुणे जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडताना दिसणार आहेत. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.